अजित पवारांनी अमोल कोल्हेंविरोधात शिरूरमध्ये तळ ठोकलाय. आज सलग दुसऱ्या दिवशी सभांचा सपाटा सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर मावळमध्ये श्रीरंग बारणेंच्या प्रचारातही ते उतरणार आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज महत्त्वाच्या अशा सभा अजित पवारांच्या पार पडतील आणि अमोल कोल्हेंविरोधात शिरूरमध्ये त्यांनी तळ ठोकल्याचं पाहायला मिळतंय. आज सलग दुसऱ्या दिवशी त्यांच्या महत्त्वाच्या अशा सभा पार पडणार आहेत. तर मावळमध्ये श्रीरंग बारणेंच्या प्रचारातही अजित पवार आता सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर, सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अजित पवारांच्या आज महत्त्वाच्या अशा सभा पार पडणार आहेत. नेमकं काय स्वरूप असेल या सभांचं?
नक्कीच आपण जर पाहिलं तर बारामती लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतरून अजित पवारांनी लगेचच संध्याकाळपासून शिरूर लोकसभेमध्ये सभांचा तडाखा सुरू केल्याचं पाहायला मिळालं.
हम्म हम्म
पहिल्या दिवशी 2, काल 4 आणि आज शिरूर लोकसभेसाठी 3 आणि मावळ लोकसभेसाठी 2 अशा एकूण आज 5 सभा खरं तर अजित पवार या भागामध्ये घेताना एकंदरीत पाहायला मिळतात. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर शिरूर लोकसभेमध्ये हा जो प्रचार आहे कुठेतरी थंडावला होता. मात्र आता अजित पवार स्वतः या ठिकाणी तळ ठोकून राहिल्यामुळे आता शिरूर लोकसभा असेल, मावळ लोकसभा असेल, इकडला प्रचार आता शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
गेल्या काही दिवसांपासून या शिरूर लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं तर अनेक नेते खरं तर सभा घेताना पाहायला मिळत होते.
हम्म
मात्र अजित पवारांच्या सभा खरं तर होत नव्हत्या. आता अजित पवारांच्या सभा मोठ्या प्रमाणामध्ये होतात. एकूण आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 10 पेक्षा अधिक सभा आतापर्यंत अजित पवारांनी घेतलेल्या आहेत आणि उर्वरित ह्या दोन दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या 10 पेक्षा अधिक सभा होतात.
हो हो नक्कीच तुषार, तर आजच्या सभेतून अजित पवार नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.